वाडकर स्नॅक्स कासुर्डीमधील जूनजाई पार्क येथे औद्योगिक क्षेत्रातील कामगारांच्या सेवेत. खेड शिवापूरमधील कासुर्डी गावातील जूनजाई पार्क येथे नव्याने वाडकर स्नॅक्स चालू झाले आहे. अनेक औद्योगिक क्षेत्रातील कंपन्या या ठिकाणी असल्याने औद्योगिक कामगारांसाठी चहा, नाश्ता, जेवण, त्याचप्रमाणे राईस प्लेट, पॅटीस, कांदा भजी, बटाटा भजी, शिरा, उपमा, पोहे, पुलाव, भेळ, मिसळ इत्यादी पदार्थ या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यामुळे या कंपनीमधील कामगारांना कामगारांची चांगली सोय चहा, नाश्ता व जेवणाची झालेली आहे. या ठिकाणी अनेक कंपन्यांमधील कामगार वर्ग आहे, त्यात महिला, मुली, कामगार असे बरेच जण आहेत. त्यामुळे त्यांची इथे खूप चांगल्या प्रकारे सोय होती आहे असे अनेकांनी सांगितल्यामुळे याबद्दल चांगला अभिप्राय मिळालेला आहे. वाडकर स्नॅक्समध्ये ताजे तवाने स्नॅक्स जेवण चांगल्या तेलात व चांगल्या मसाल्यामध्ये तसेच घरगुती पद्धतीने बनवले जाते. त्यामुळे येथील चव खूपच स्वादिष्ट आणि खूपच चांगली आहे असे ग्राहकांचे मत व्यक्त केले जात आहे. तर जाणून घेऊयात वाडकर बंधू यांच्याकडून वाडकर स्नॅक्सची माहिती.
तर आपण आज आहोत वाडकर स्नॅक्समध्ये. अ, या ठिकाणी जुनजाई पार्कमध्ये वाडकर स्नॅक्स बंधू ओपन झालेला आहे आणि यामध्ये खूप चविष्ट पदार्थ या ठिकाणी मिळत आहेत. तर आपण अ, प्रत्यक्ष हॉटेलचे मालक वाडकर बंधू यांच्याशी चर्चा साधूया. अ, काय सांगाल बाबा आपण या हॉटेलविषयी?
काय सांगायचं?
तुम्ही बोला, तुम्ही बोला. हां.
आपण आपलं आपल्याकडे आपण आहे ना, पाच तारखेला आपलं हॉटेलचं ओपनिंग झालं आहे. आपण सकाळच्या नाश्त्याला पोहे ठेवलेत आणि दुपारी मिसळ वगैरे सगळं, वडापाव वगैरे आपल्याकडे सगळे भेटतील नाही का. आणि कंपनीचं मेस वगैरे आपण एवढ्या आठवड्याभरात चालू करणार आहे. कंपनीच्या ऑर्डर वगैरे स्वीकारल्या जातील आपले.
आणि याचे रेट कसे असतील?
रेट आपले मिसळचे सत्तर रुपये, सामोसा पंधरा, वडापाव पंधरा, पॅटीस पंचवीस, असे पुलाव पुलाव सत्तर असे रेट लागतील.
आणि कंपनीची ऑर्डर वगैरे स्वीकारणार?
कंपनीच्या ऑर्डर वगैरे स्वीकारले जातील.
ओके, धन्यवाद.